श्री रेसिडेन्सी परिवार आहे खूप हौशी, श्री रेसिडेन्सी परिवार आहे खूप हौशी, सुधीररावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
वा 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 वा.
आरती झाल्यानंतर इथे सर्व महिला उखाणे घेत आहेत.
काचेच्या बशीत चकाकते दही, माझ्या मंगळसूत्रावर शिवाजी रावळ यांची सही.
वा वा, मस्त.
परत चालू चालू.
हा.
खणखण कुदळी मनमन माती, चितरले काम सारवल्या भिंती, सासूबाईंच्या पोटी आकाबाईंच्या पाठी जन्मले राम. राम नाही म्हटलं, नाव नाही घेतलं, तोंडात विडा बोलू कशी, गळ्यात ठुशी वाकू कशी, पायात पैंजण चालू कशी, सोडले जोगे सत्यनारायणाच्या पूजेला वनिता राजाराम उभे.
मस्त.
वनिता राजाराम उभे बघा, मस्त नाव.
मस्त.
घ्या तुम्ही नाव.
हा, घ्या घ्या.
नाव घ्या ना, नाव झालं का?
हा, वनिता घ्या. अहो, घ्या घ्या. काय आजोबा मजू तरी बोला.
मजू तरी बोला, मजू. मजू बोला.
मग काय, एवढे तयार झाले आजी छान. परत परत ऐकूच आलं नाही ह्याच्यात.
बोलले काय?
हा हा.
नाही पण
हा.
मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, चंद्रकांत रावांच्या आशीर्वादाने प्रार्थना.
महादेवाच्या पूजेला बेलाच्या राशी शहाजीरावांचे नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी.
मंदिरात आहे, शिर्डीच्या मंदिरात आहे साई, फुलातून जाई, शिर्डीच्या मंदिरात आहे साई, अविनाशरावांचे नाव घेते आविष्काची आई.
हे थांब, वर्ष थांब नवीन.
अगं त्यांचं नाव घेतलं.
महालक्ष्मीच्या मंदिरात तांदळाच्या राशी, विकासरावांचे नाव घेते पूजेच्या दिवशी.
स्वस्तिक चिन्ह शुभ कार्या, सुहासरावांची श्रेया भार्या.
पर्वतावर बर्फाच्या राशी, सुनीलरावांचे नाव घेते पूजेच्या दिवशी.
हिरवीगार झाडं नदीच्या काठी, एकनाथरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
उखाणे वगैरे झाल्यानंतर इथे सर्वजण पूजेच्या ठिकाणी नमस्कार करून आशीर्वाद घेत आहेत.
अशा प्रकारे सत्यनारायणांची विधियुक्त पूजा येथे संपन्न झाली. त्यानंतर येथे सर्वांनी सत्यनारायणांच्या महाप्रसादाचा लाभ घेतला.
छान झालं जेवण ना? एक मेंबर येणार आहे.
त्यानंतर आमच्या बिल्डिंगमधल्या खानविलकर वहिनी यांचा बड्डे होता. त्यांचा बड्डे सेलिब्रेट केला व त्यांच्या मुलगीचा अबॅकसमध्ये नंबर आला होता, तिचं अभिनंदन केलं. तर इथे तिच्या ट्रॉफ्या बघा किती आहेत. ती प्रत्येक वर्षी पार्टिसिपेट करते व प्रत्येक वर्षी रँक घेऊन येते. शेवटी इथे एक ग्रुप फोटो.